ही दृश्य आहेत रोहित पवारांच्या प्रेस कॉन्फरन्सची. रोहित पवारांनी सरकारवर चिखलफेक करण्यासाठी बनावट आधार कार्ड बनवून दाखवलं, ते पण लाईव्ह. सगळ्या माध्यमांनी ते चालवलं. आपल्याच देशात राहून बनावट आधार कार्ड बनवणं आणि ते दुसऱ्यांना शिकवणं हे देशविरोधी कृत्य आहे, जे रोहित पवार राजरोसपणे करतायत आणि त्याची त्यांना खंतही वाटत नाहीये. बनावट आधार कार्डाचा मुद्दा गंभीर आहे, पण त्याची दखल घेण्याची पद्धत वेगळीही असू शकली असती. रोहित पवारांनी हा मुद्दा माध्यमांमध्ये न आणता पोलिसात तक्रार द्यायला हवी होती, मुख्यमंत्र्यांना भेटायला हवं होतं किंवा पंतप्रधान कार्यालय, गृह खात्यालाही याबद्दलची माहिती द्यायला हवी होती. तरी सरकारी पातळीवर थेट कारवाई झाली असती. पण रोहित पवारांना कारवाईची नाही तर प्रसिद्धीची गरज होती. तर आम्ही तर म्हणतो, रोहित पवारांना बनावट आधार कार्ड कसं तयार करायचं हे गल्लीबोळात दाखवायचं होतं. हा गुन्हा नाही, हे देशविरोधी कृत्य आहे. आज रोहित पवारांवर गुन्हा दाखल झालाय, पण त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे.